बाबा, हे नऊ नंबर वा वार्डमध्ये कोणाची जास्त हवा आहे?
आता सध्या तो शरीफ भाई वकील है ना, उनका जरा हमको अच्छा लग रहा है काम दिन क्या, हम वो हमारे बस्ती को कुछ तो भी करेंगे, ऐसा हमको अपेक्षा है उनसे.
हां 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 हां
इसके लिए हम चाहते हैं कि उनको ही निवड़ के लाना, ऐसा हमारा इरादा है.
अच्छा. आता शिकलेले आहे म्हणून.
हां, शिकलेले पण आहे आणि ते काही करू शकतात ना हो, म्हणजे काहीतरी झोपडपट्टीसाठी धावपळ करू शकतात ते, खरं आहे ना.
हां हां हां
म्हणजे असा माणूस व्यक्ती पाहिजे, असा आमचा विचार आहे.
असं आहे का? हां हां. बाबा, वार्ड क्रमांक नऊमध्ये इथे कोणाची हवा आहे जास्त?
हवा ॲडव्होकेट शरीफ पठाण साहेबची.
निवडून येतील का? का बरं असं उमेदवार पाहिजे तुम्हाला?
बहुतेक बहुतेक येऊ शकतो. नाही, शिकेल पडेल माणूस आहे ना, एज्युकेशनवाला आहे, ॲडव्होकेट आहे, वकील आहे, बोलता येतो त्याला, बोलणार.
हां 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 हां. काम का निवडून आले कामं करतील ना ते?
हा, करतील ना, पहिल्यापासूनच करतो ना काम,
चांगल्या माणसाची
हां
चांगल्या माणसाची गरज आहे म्हणा.
आता बी करतील, मग निवडून आल्यावर थोडं जास्ती करतील.
हां. हे वार्ड क्रमांक नऊमधून कोणाच्या कोण निवडून येऊ शकतं? तुम्हाला काय वाटतं, कोण चांगला उमेदवार आहे?
वकील साहेब, अरे शरीफ वकील साहेब.
का का बरं?
काय आम्हाला ते चांगले लागतात ना, ते कामं करतात आमचे.
हां का?
हां.
आणि त्यांचं शिक्षण वगैरे चांगलं झालं म्हणून का?
हम्म, शिक्षण बिक्षण चांगलं झालेलं आहे आणि माणूस पण चांगला आहे.
हां, असं आहे का?
हं.
मी माझं नाव महेश सुभाष शिंदे, राहणार नऊ नंबर क्रमांक. आणि इकडं जे नगरसेवक आहे आता उभे नगरसेवकला शरीफ शरीफ वकील पठाण, हे मी गल्लीसाठी म्हणजे खूप मदत केलेली पहिले आणि आता त्यांचं काम करायचं खूप इच्छा झालेली त्या गल्लीसाठी.
हं, हं, हं.
तर आपण एकच माणसाला एक मत द्यावा अशी नम्र विनंती सगळ्यांना.
नऊ नंबर वार्डमधून अं, कोणाला जास्त पसंती मिळते?
शरीफ भाई पठाण ॲडव्होकेट, कारण की ते लोकांमध्ये म्हणजे ॲक्टिव्ह आहे, लोकांचे कामं करतात.
का बरं? हां हां
काहीतरी मॅटर असतील, काय असतील, ते कधी पण वेळेवर काम येतात.
हां हां हां. ते निवडून येऊ शकतं का?
हो, येऊ शकतात ते.
वार्ड क्रमांक नऊ मध्ये ॲडव्होकेट शरीफ वकील हे उभे राहिलेले आहे.
हं, हं, हं,
त्यांचे काम ते सगळे चांगले आहे, बरोबर आहे.
हं.
त्यांचे काम एक नंबर आहे.
हां
ते माणूस पण एवढे चांगले माणूस आहे, कारण त्यांना भेटायला पण कधी कोणी पण गेला ते गरीब श्रीमंत करत नाही, ते भेदभाव करत नाही कोणी पण गेल्यावर.
हां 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 हां.
ते चांगले माणूस आहे.
हं,
आमचं मत हे आहे तर तेच आले पाहिजे वार्ड क्रमांक नऊ मध्ये.
लय चांगले.
हं,
तेच येणार आहे.
त्यांचा येणार तर तेच आहे, सगळ्यांची जनता तेच चालू आहे.
हं, हं, हं,
वार्ड क्रमांक नऊचे मतदान त्यांनाच भेटणार आहे, कारण ते आम्ही ते ॲडव्होकेट शिक्षक पण आहे, सगळे आहे, कारण त्यांच्याकडे नॉलेज पण जास्त आहे.
हं.
कार्यकर्ते चांगले आहे,
हां हां.
हेच निवडून येऊ शकतात आणि कामाचा माणूस आहे आणि याच्या आधी त्यांनी गाय गरिबांचे कामं केलेले आहे, इकडून पुढे तेच काम करणार.
हं, हं, हं. हां म्हणा.
ॲडव्होकेट.
शरीफ.
शरीफ पठाण हेच निवडून येऊ शकतात, कारण त्यांचं कामकाज हे चांगलं आहे.
हां. हं.
यापूर्वी त्यांनी लोकांना मदत कार्य चांगले केलेले आहे आणि इथून पुढे त्यांचं मदत कार्य राहील.
हं.